पोगा पूर्णपणे गुंडाळा, आता पुढेच निसटणार नाही. आता ह्याचा काय करावं लागेल? रोपाची वाढ थांबणार काय आता आपल्या? नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे आपल्या Farming with Akash YouTube चॅनलवर. तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला फक्त शेतीविषयक माहिती भेटणार. तर आज तुम्हाला मी सगळ्यात महत्त्वाची माहिती देणार आहे. भरपूर शेतकऱ्याचं कॉलेज मिळते ते की पोगा अडकतोय आपल्या केळीचा आणि कॅल्शियम बोरॉन सोडला की पोगा निघतो का? पर पोगा अडकायची अजून 2-3 कारणं आहे ती शेतकऱ्यांना समजून येत नाही ती. तर त्याच्याविषयी आपण बोलणार आहे. तर आपला व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघावा अशी माझी इच्छा आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला सांगणार आहे, आता केळी लागवड उन्हाळी लागवड भरपूर व्हायला लागली. उन्हाळी लागवड म्हणल्यावर आता टेम्परेचर सगळ्यात जास्त बघितलं पाहिजे, टेम्परेचर 30 ते 35 पर्यंत चाललंय. आता जास्त टेम्परेचरमुळं काय होतंय, रोपाची आपल्या वाढ होत नाही, टेम्परेचर रोपांना सहन होत नाही. टेम्परेचर केळीला कमीत कमी 20-25 तर पाहिजे, तर पण ते टेम्परेचर आता इथं नाहीच. काय व्हायला लागलं, या उन्हाचं जास्त प्रमाण वाढायला लागलंय. आता शेतकरी काय म्हणते, तर कॅल्शियम बोरान सोडलं की पाठदिशी पोगा निघून जातो असं सांगण्यात येतं, त्यांच्या दृष्टिकोन असतो. पण कॅल्शियम बोरान बघितलं नाही पाहिजे तर आपल्या रोपाला सुरुवातीला तुम्ही जर पोगा अडकत असला, आपला पोगा निघत नसला तर तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा आधी त्याला सिलिकॉन दिलं पाहिजे. तर सिलिकॉन का दिलं पाहिजे, तर कारण की आपलं जी केळीचं रोप आहे ती कार्बन डायऑक्साईड घेऊन ऑक्सिजन तयार करत असतं आणि ह्याला बारीक बारीक छिद्र असतात, ते आपल्याला काय दिसून येत नाही. तर ती कार्बन डायऑक्साईड घेऊन ऑक्सिजन तयार करत असते, ती प्रकाश संश्लेषण क्रिया असते. तर ती काय होतं, जास्त टेम्परेचर झालं की त्यामुळे ती प्रकाश संश्लेषण क्रिया आहे ती मंदावती, पुरेपूर आपल्या झाडाला करता येत नाही. तर त्या टायमाला काय केलं पाहिजे, तर अशा टायमाला शेतकरी मित्रांनो तुम्ही वरतून सिलिकॉनचं स्प्रे घेतलं पाहिजे. तर तुम्ही पावडरमधलं सिलिकॉन वापरलं पाहिजे. पावडरमधल्या सिलिकॉननं काय होतं, आपलं पान जे आहे पूर्णपणे ते पानावर एक पूर्णपणे एक कवच तयार होतं. आपलं पूर्णपणे जे पान आहे केळीचं त्याच्यावर कवच तयार झाल्यामुळं सगळ्यात पहिल्यांदा आपली थोडीशी केळीची टेम्परेचरपासून सुटका होणार आहे. हे झालं सिलिकॉनचं. आता दुसरा मुद्द्याकडे सांगतो तुम्हाला, मेन मुद्दा ती आहे कॅल्शियम बोरान सोडणं बी मुद्दा आहे आणि मेन मुद्दा आपला काय आहे, मुळी. कारण की मुळी आपली बागाची बघितली पाहिजे. जर मुळी बंद असेल वर तर वर पोगा अडकतच राहणार. बऱ्याच शेतकऱ्याला काय वाटतं की असं समजून येतं की कॅल्शियम बोरान सोडलं निघून जातो, पण खाल्ल्या बागाची मुळी आपली किती चालती ती महत्त्वाचं आहे. बऱ्याच ठिकाणी काय होतं, आपलं जर पाणी जर जास्त गेलेलं असलं, आता या ठिकाणी आपलं पाणी मापात आहे आपल्या प्लॉटला फक्त 50 ते 55 दिवसाच्या आसपास दिवस कंप्लीट झाले. ते पाणी मापात असल्यामुळं आपल्यात फक्त मी हुडकून तुम्हाला एक रोप काढलंय. आता ह्याचा पोगा जास्त अडकला नाही, थोडाच आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा शेतकऱ्यांचं काय होतं गणित हुकतं, पाणी जास्त सुटतं. जर जास्त पाणी सुटलं तर केळीची मुळी पूर्णपणे बंद पडते. केळीची मुळी बंद पडली की इथं इफेक्ट दाबायला चालू होतो आणि पानात गॅप पडत नाही. पानं काय होती ती चिटकून चिटकून निघते. आता इथं तुम्ही गॅप बघू शकता, ह्या इथून इथं किती गॅप पडलेला आहे, असा गॅप पडला पाहिजे. तर आधी मुळी बघितली पाहिजे. जर मुळी बंद असेल तर तुम्ही आधी मुळी चालू केली पाहिजे. आता मुळी पाय हुमिक वापरलं पाहिजे तर किंवा मायक्रोरायझा वापरलं पाहिजे तर भरपूर असे आहेत की त्याने मुळी चालू होणार. आधी मुळी चालू करून घेतली की नंतर आपल्या काय येतं, की रोपाची वाढ पुढं कशी होती, चालू होती. मुळी जर चालू झाली की तिथनं पुढं आपल्या रोपाची स्टेप पुढं चांगली होती. त्यानंतर आपण काय केलं पाहिजे तर अशा पद्धतीनं, तर पुढं आपण काय केलं पाहिजे तर मायक्रोन्यूटन दिलं पाहिजे. तर मायक्रोटन काय होणार, वरून आपण जर स्प्रे दिला मायक्रोटनचा तर मायक्रोटनला आपल्या मायक्रोटन फेरस, जिंक, मॅग्नेज, कॉपर भरपूर घटक आहेत आपल्या जे केळीच्या रोपाला लागतील, अशी पानं मोठी करायला मदत होती. मायक्रोन्यूटन बी आपलं मग नंतर जर पोग अडकत असलं ते बी सटकून जाते. तर त्यामुळं मायक्रोन्यूटन बी पिकाला आपल्या पोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. आता हे झालं. आता बऱ्याच शेतकऱ्यांचं काय म्हणणं येतं आहे की फवारणी केलं तर रिझल्ट बसत नाही. तर त्याचं कारण मुख्य पहिलं आहे ती शेतकरी कधीच आपला बघत नाही. ती कारण काय आहे शेतकरी मित्रांनो, तर फवारणी करत असताना आपण पाण्याचा पीएच किती आहे ते बघितला पाहिजे. पीएच मेंटेन पाहिजे. पीएच जर आपला पाण्याचा जरा गेला 8 कड 9 कड, पीएच लय झाला आपला 6, 6.5, 7, 7 पर्यंत लय झालं पीएच पाहिजे. पीएच जर मेंटेन असेल तर आपल्याला फवारण्याचा रिझल्ट बसणार आहे. आता पीएच जर मेंटेन असेल तर आपला रिझल्ट कुठलाच बसणार नाही. कुठला बी स्प्रे करा तुम्ही, ह्याच्यावर तुम्ही टॉनिक मारा, थ्रिप्सचं मारा, करप्याचं मारा, जर पीएच मेंटेन नसेल तर आपल्याला बरोबर ही रिझल्ट जाणवला जाणार नाही. तर आता बऱ्याच ठिकाणी शेतकरी काय म्हणतात ते की त्यातल्या तुम्हाला एक मुद्दा सांगतो. आता विषय निघाला म्हणल्यावर उदाहरण तर द्यायलाच पाहिजे तर की शेती परवडत नाही. शेती का परवडत नाही त्याचं मला सगळ्यांना कारण सांगायचं आहे. जर आपली शेती मजुराची जीवावर असेल तर कशी शेती परवडणार? आता फवारणी करायला गेलं इथं शेतकरी मित्रांनो ऐका, मजूर एक बॅलर मारायचा म्हणल्यावर 500 रुपये बॅलर घेतो. 500 रुपये बॅलर म्हणल्यावर आपली फवारणी असणार 500-1000 रुपये झालं, 1500 बॅलर. तर कसं परवडणार? आपण प्रत्येक जर फवारणी आपण मजूर लावायला लागलो तर आपल्याला शेती परवडेल का? आणि त्या ठिकाणी आपला खर्च जास्त होणार. आणि ती बरेच ठिकाणी खर्च जास्त का होतात, मजूर लावणार, शेतीत तेव्हाच परवडणार तेव्हा शेतीत आपण स्वतः काम करणार. आता केळीचा रेट थोडा उतरलाय, केळीचा रेट आता काय झाला 13 रुपयेपर्यंत आलाय. आता ह्या 13 रुपयाच्या रेटनं जर पकडलं इकरी तुमचा 20 टनच माल बॉक्सला निघू द्या. 20 टनाचं जर कॅल्क्युलेशन करायला गेलं तर शेतकरी मित्रांनो चालूला आपलं 2.5 ते 3 लाखाच्या आसपास केळ होती. या 2.5-3 लाखाच्या केळीच्या हिशोबानं त्यात आपला खर्च जर धरला 1,20,000 ते 30 धरायचा, आपण फक्त बॉक्सला 20 टन माल धरलाय तर त्याच्यातनं आपला खर्च वजा केला तर आपल्याला 1.25 लाख रुपये तर प्रॉफिट राहू शकतं. तर ती तुम्हाला मी सांगत आहे. तर आपला काळी आहे ही जर दिली तर आपला जेवढं टाकचाल तुम्ही त्याच्यात डबल टिबल तर आपल्याला देतच असते प्रत्येक वेळेस. आता जरा थोडं चढ उतार असते तर आपला खर्च तर ह्यातलं काढून काढून तर आपल्याला भेटतो. आता बऱ्याच ठिकाणी लोक शेती सोडून शहरात जाऊन नोकरी करायला लागली, तिथं जाऊन 30 आणि 40 हजारावर त्यांना पगार घ्यायला लागली. तर त्यांना काय वाटायला लागलं की त्या संबंध आला की शेती परवडत नाही म्हणून ती गेली. तर तुम्हाला सिटीत राहून किती 30-40 हजार पगारात तुम्ही काय करणार आहे? तुम्ही 5 हजाराचं तुमचं भाडंच जाणार आहे. तुम्ही तिथं जेवाय गेला, जेवणाचं पद पकडलं गेलं तर तुम्हाला ते एक 5 हजार 5-10 हजार खर्च वाढेल, लाईट बिल वजा केलं, सगळं वजा केलं तर तुम्हाला महिन्याकाठी 5 ते 10 हजार रुपये राहणार. 5-10 हजार रुपये तुम्ही आपली शेती सोडून चालला.
तर शेती कधी सोडायची नाही. आपल्या जमिनी जेवढा पिकवचाल, आपण ही कृषीप्रधान देश आहे, आपला देश शेती जेव्हा चालतोय सगळा. तर काही दिवसांना असं दिवस येणार आहे की आपण आपल्या पिकाचा माल ठरवू शकणार आहे. आपण फक्त शेतकऱ्यानं संयम बाळगला पाहिजे. तर चला तर आपल्या आता मेन मुद्द्याकडे वळूया. आपलं काय झालं आता टॉपिक pH मेंटेनचा टॉपिक झाला. पाण्याचं pH maintain केलं पाहिजे. तर pH maintain केल्यानंतर शेतकरी फवारणी करत असताना बी थोडंसं दुर्लक्ष करतो, कारण की फवारणी करत असताना आपलं काय झालं, समजा आपण वरून आता तुम्हाला एखाद्या पोगाचा नाही सटकला तर चिलेटेडमधलं कॅल्शियम बोरान घेतलं पाहिजे. आता स्प्रे करताना पूर्णपणे स्प्रे आहे आपला की पूर्णपणे या पोग्याहून पूर्णपणे पान ओलं झालं पाहिजे. बऱ्याच ठिकाणी काय केलं जातं, शेतकऱ्यांकडून जरा लेबर जर लावलं त्यात काय करतात, या ठिकाणी स्प्रे घेणार आणि हिकडली साईड तशीच राहणार किंवा पोगा तसा राहणार, तर त्या टायमाला रिझल्ट बसत नाही. तर स्प्रे घेताना माझं तर म्हणणं आहे पूर्णपणे शेतकऱ्यांना स्वतः शेतीत उतरून स्प्रे घेतलं पाहिजे. तर फवारण्या करून आणि ड्रिपमधनं औषध सोडून जर पोगा अजून बी नाही निघाला तर आपल्यापाशी अजून एक त्याला मुख्य कारण आहे, अजून एक असा जाले मिलाज आहे, तुमचा पोगा निघणार म्हणजे निघणार. व्हिडिओ स्किप करू नका, तुम्ही कृपया करून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला माहिती भेटेल. मी जी सांगतोय ती माझं पूर्णपणे जी माहिती आहे ती तुमच्यापर्यंत भेटेल. आता ती तुम्हाला सांगतो, त्याच्या आधी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ही घेऊन घ्या. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांना सांगतो की ही करप्या नाही. बरेच शेतकरी काय म्हणतात, ही करप्या ह्याच्यामुळे पोगा अडकला. तर शेतकरी मित्रांनो, ही पान तुम्ही आता बघा, इथं किती कवळं पान आहे. आता एवढं कवळं पान असल्यामुळं ऊन किती पडतंय, ही कुठला रोग नाही, तुम्ही ह्याच्यावर फवारण्या सुद्धा घेऊ नका. ही कवळं पान असल्यामुळं थोडं बाष्पीभवनामुळं पाणी गरम होतंय पहिलं पडलेलं असलं ह्याच्या पोग्यात, आणि त्यामुळे इथं पान थोडं करपल्यावर येतंय. त्यामुळे ही कुठला रोग नाही काय नाही, ह्याच्यावर काय इलाज करणार नका. फक्त सिलिकॉनचा स्प्रे ठेवत राहा, सिलिकॉन टेम्परेचर मेंटेन होतंय. हे झाला विषय. आता तुम्हाला सांगतो की पोगा ह्या गोष्टीतून तुमचा नाही निघाला तर आपल्याकडं पोगा भरणी, पोगा आपण प्रत्येक पोग्यात पाणी सोडलं पाहिजे, म्हणजे औषध सोडलं पाहिजे. आपली पोगा भरणी करून घेतली पाहिजे. आता पोगा भरणीत तुम्ही म्हणताल औषध कुठलं वापरलं पाहिजे. आता पोगा भरण्यासाठी आपल्यापाशी मेकनल 32 आहे, त्यासोबत आपण मॅग्नेशियम किंवा 13-40-13 घेऊ शकता. आता पोगा भरताना काय काळजी घेतली पाहिजे, तर प्रत्येक आपलं पाणी जे आहे इथं पोग्यात गेलं पाहिजे. तर आता ह्या ठिकाणी तुम्ही काय म्हणणार, इथं पोगाच नाही, तर ह्या कप्प्यात पाणी गेलं का पूर्णपणे, या कप्प्यात पाणी गेलं की नाही, इथनं परत खालीपर्यंत पाणी आपलं पूर्णपणे जातं. तर प्रत्येक झाडाला पूर्णपणे 100 ml पाणी सोडायचं आहे. पोगा भरणीतून 100% तुम्हाला रिझल्ट जाणवणार. आणि पोगा भरणी ही 40 55 40 ते 50 दिवस केळी झाली तर तुम्ही घेऊ शकता, आणि त्यात तुमचा 100% पोगा निसटणार आहे. तर नंतर अजून एक कारण आहे की जमिनीतनं जर खाजगी अपटेक होत नसली तरी सुद्धा पोगा अडकू शकतं. चुनखडकाची जी जमीन असली आपली, तर चुनखडक जमीन जी अशी आहे ती मुळ्यांना काम करून देत नाही. आपण जी पहिल्या जी नत्र असो किंवा आपलं पोटॅश असो, जी खाल्ले खादगी आहे पूर्णपणे आपली पहिली जमिनीतली, ती अपटेक करून देत नाही. त्यामुळे आपल्याला चुनखडीक जमीन जर असली की नाही, जरा त्या ठिकाणी अपटेक करायला थोडासा त्रास होतो. त्यामुळे जास्त काय टेन्शन घ्यायचं नाही. आपले जे कार्य आहे, आपण जे फवारणी करत असतो त्यातनं आपल्याला 100% रिझल्ट जाणवतच असते. तर उन्हाळी जर लागवड करत असा शेतकरी मित्रांनो, तर उन्हाळ्यात लागवडीला तुम्ही त्याला सावली केली पाहिजे थोडीफार. सावली म्हणजे काय, आपल्याला वरनं काय कांबळा बिंबळा झाकायचा नाही.
तुम्ही म्हणताल ही सावली म्हणल्यावर काय तर वेगळं सांगतोय. आता माझ्या प्लॉटमध्ये बघा, इथं पूर्णपणे तुम्ही ह्या रोपावर बघा, हे रोपावर पूर्णपणे आपल्या मकाची सावली पडते. अजून मकाला आपल्या एक महिना टायमिंग आहे पूर्णपणे ह्याला दाणं भरायला. आपण स्वीट कॉर्न लावलेली आहे, तर ह्याची सावली अजून दाट पडणार. तसं तुम्ही जर नवीन लागवड करत असाल, आता सुरुवातीला मका लावणं तर तुम्हाला शक्य नाही लगेच, आता मका उगवणार नाही, तर त्यासाठी तुम्ही काय करू शकता, तुम्ही ताग लावू शकता. आणि ताग लावताना कुठली काळजी घेतली पाहिजे? बरेच शेतकरी काय करतात, ताग लावला की नाही चारी साईडनं ताग लावणार, पूर्णपणे जी चारी साईड आहे त्या साईडनं ताग लावणार. ती चारी साईडनं जर ताग लावला तर ती थोडी चुकीची पद्धत आहे माझ्या दृष्टिकोनातनं. चारी साईडनं ताग लावला की त्याला आतमध्ये हवा लागत नाही थोडीसुद्धा, ती रोपाची त्यामुळे वाढ होत नाही, रोप असं एक शिवडी निघायला चालू होतं, त्यामुळे ते तुमचा खर्च वाढणार आहे परत डबल. तर ताग लावताना पश्चिम दिशेने लावा, म्हणजे एक आपल्याला कमीत कमी तर एल आकार करायचा आहे, अशी एक रेगडून अशी पूर्णपणे एक चौकोन आपल्याला इकडून असा मोकळा ठेवायचा आहे, पूर्णपणे सावली आपल्याला रोपा पडायला. नाही तर ज्या साईडनं पश्चिम साईडनं आपल्याला ज्या साईडनं आपल्या ऊन पडतंय नाही त्या साईडनं जर तुम्ही ताग लावला एक साईडला असं सरळ जर एक साईड लावली तरी तुमच्या रोपावर सावली पडणार आणि टेम्परेचर मापात राहणार. तुमची पानं असू द्या काय असू द्या पटापट निघणार. उन्हाळी लागवडीसाठीच माझ्या अंदाजात ताग 100% शेतकऱ्यांना लावला पाहिजे. तर ही तागाबद्दल झालं. आता आपण पुढल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे केळीचा बेसळ डोस काय वापरला पाहिजे. तो आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि घंटी दाबून घ्या, म्हणजे आपला व्हिडिओ अपलोड झालेला तुम्हाला सगळ्या माहिती आधी माहिती भेटून जाईल. तर इथं तुम्ही बघू शकता, आता इथं बऱ्याच शेतकऱ्याचा कॉल मेसेज डबल की असा केळीची खुटी आली ती ही ठेवायची का आता लगेच? तर ही लगेच खुटं ठेवून जमत नाही. तर ही जर आपण जर खुटं आता नाही नियंत्रित केलं, नाही काढली, आपली हजी खादगी ही खाऊन टाकणार आहे, ही तर आपला तोटा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता बरेच शेतकरी काय म्हणणार, आता मी म्हणणार आता खुटं काढून घेतो, आता ही असं उपटणार, ही उपटणं ही आपल्या झाडाला इजा पोचणं आहे. का इजा पोचणं आहे? कारण की ह्याच्या मुळ्या ज्या आहेत त्या की ह्याला जुळलेल्या असते त्या. आता उपटल्यानंतर मी तुम्हाला दाखवत आहे ते मुळी सकट उपटून आलेलं आहे. तर ह्या कंदाच्या मुळ्या थोडा तुटून निघलेलं आहे. तर या ठिकाणी काय केलं पाहिजे, तर तुम्ही काय करा शेतकरी मित्रांनो, पूर्णपणे एक प्रॉपर कट करायला आपल्याला बारका बारका आपल्याला चाकू भेटते, तर ती चाकूच्या साहाय्यानं तुम्ही पूर्णपणे आपलं जे आहे ते पिलू कट करून घेऊ शकता. पिलू कट केल्यानंतर त्याचा रिझल्ट तुम्हाला जाणवला जाणार. आपली खादगी जी आहे, जी खाली जी घेत होतं पिलू, ते आपल्या रोपाला येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की पोगा का अडकला जातो, पोगा अडकायच्या 2-3 गोष्टी सांगितल्या आणि निघायची बी कारणं सांगितली, निघायसाठी काय केलं पाहिजे. तर पुढचा व्हिडिओ आपण बेसळ डोस कुठला टाकणार त्या संबंधित करणार आहे. तर आजची जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर आपल्या तुम्ही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा माझ्या यूट्यूब चॅनल व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला माहिती भेटून जाईल. चला तर आपण भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय जवान, जय किसान.